नमस्कार, Mitali's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. जेव्हा आपल्याला घरी लोणचं करायचं असतं तेव्हा आपण काय करतो, लोणच्याचा मसाला बाजारातून विकत आणतो आणि लोणचं करतो. आज आपण घरीच लोणच्याचा मसाला तयार करून माईनमुळ्याचं लोणचं कसं करायचं ते बघणार आहोत. लोणच्याचा मसाला करायला अगदी सोपा आहे आणि अशा घरच्या मसाल्याच्या लोणच्याची चव खूप छान येते. तुम्ही एकदा नक्की करून बघा. चला सुरुवात करूया. आज माईनमुळ्याचं लोणचं करूया. हा पाव किलो माईनमुळा घेतलेला आहे. हा सांगली, सातारा, कोल्हापूर या भागात मिळतो. हे झाडाचं मूळ असतं. हे थंडीच्या सीझनमध्ये मिळतं आपल्याला. मूळ असल्यामुळे याला माती खूप असते, त्यामुळे लोणचं करण्याआधी माईनमुळा पाण्यात एक तासभर भिजत ठेवायचा आहे, म्हणजे यावरची माती काढणं सोपं जातं. माईनमुळा भिजतोय तोपर्यंत लोणच्यासाठी मसाला तयार करूया. हा एक चमचा पूड होईल एवढा खडे हिंग, पाववाटी मोहरीची डाळ. ही डाळ तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानात सहज मिळेल. यामुळे काय होतं, लोणचं छान मिळून येतं आणि चवीलाही खूप छान लागतं. त्यानंतर अर्धा चमचा मेथीदाणे घेतलेले आहेत. मोहरीची डाळ थोडीशी भाजून घेऊया. ही जास्त वेळ भाजायची नाही. गॅस लो फ्लेमवर ठेवून फक्त एक मिनिटभरच गरम करून घ्यायची. यामुळे काय होतं, यात थोडंसं मॉइश्चर असेल किंवा पाण्याचा अंश असेल तर तो निघून जातो, डाळ कोरडी होते. लोणचं टिकण्यासाठी ही स्टेप महत्त्वाची आहे. डाळ एक मिनिट परतून झालेली आहे. ही पूर्ण गार होऊ द्यायची आहे. आता याच कढईत एक चमचा तेल घालूया. यामध्ये हिंगाचे खडे तळून घ्यायचे. खडे तळून झालेले आहेत, काढून घेऊया आणि त्यातच अर्धा चमचा मेथीही भाजून घेऊया. तेल चांगलं तापलंय त्यामुळे मी गॅस बंदच केलाय. मेथी पटकन भाजली जाते त्यामुळे गॅस बंद करूनच मेथी तळून घेतली आहे. ही बघा, मेथी थोडीशी लालसर होईल एवढीच तळायची, खूप जास्त लाल होऊ द्यायची नाही. गॅस बंदच आहे. यातच हिंगही घालून ठेवूया.
हे पूर्ण गार झालं की याची मिक्सरमध्ये बारीक पावडर करायची आहे. याच कढईत लोणच्यासाठी फोडणी करूया. त्यासाठी घेतलंय तीन टेबलस्पून तेल. तेल गरम झाल्यानंतर फोडणी करायची. त्यासाठी पाव चमचा मोहरी, पाव चमचा हिंग आणि अर्धा चमचा हळद घालूया. लोणच्याची फोडणी कशी छान खमंग झाली पाहिजे, पण करपू द्यायची नाही, नाहीतर लोणच्याला त्याचा जळका वास लागतो आणि लोणच्याची चव बिघडते. ही फोडणी पूर्ण गार होऊ द्यायची. माईनमुळा पाण्यात भिजत ठेवून एक तास झालेला आहे. याच्यावरची माती काढून माईनमुळा स्वच्छ धुवून घ्यायचा. हे बघा पाणी किती खराब झालंय, माती सगळी निघून गेलेली आहे. आता हे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. हे परत एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. आता याची सालं काढून घ्यायची. याची सालं सुरीने अशी पटपट निघतात, अशीच सगळी सालं काढून घेऊया. सालं काढल्यानंतर माईनमुळा लगेच काळा पडतो, त्यामुळे सालं काढून हे असं पाण्यात टाकायचे. सगळी सालं काढून झालेली आहेत. ही कॉटनच्या कापडाने स्वच्छ पुसून अगदी कोरडी करून घ्यायची. माईनमुळा पुसून कोरडा करून घेतलेला आहे. याचे लांबट तुकडे करून घेऊया. तुम्हाला लांबट तुकडे नको असतील तर याच्या गोल गोल चकत्याही करू शकता. माईनमुळा असा लांबट चिरून घेतलेला आहे. हे एका मोठ्या भांड्यात काढून घेतले. यामध्ये आता बाकीचं साहित्य घालूया. दोन चमचे तिखट. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घालू शकता. त्यानंतर मीठ घालूया. लोणचे आहे त्यामुळे मीठ थोडं जास्त घालायचं. त्यानंतर भाजून ठेवलेली मोहरीची डाळ, हिंग मेथी गार झालेली आहे, याची बारीक पावडर करूया. ही पावडरही लोणच्यात घालायची. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. फोडणी गार झाल्यानंतर त्यातच तिखट, मीठ, मोहरीची डाळ, हिंग मेथीची पावडर असा सगळा मसाला घालून मग फोडणी यावर घातली तरी चालतं. पण माझी फोडणीची कढई अगदी छोटी आहे म्हणून मी यातच सगळं साहित्य घालून मिक्स करून घेतले आणि मग वरती फोडणी घालणार आहे. गार झालेली फोडणी यावर घालूया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. लोणच्याचा सुवास सगळीकडे दरवळतोय. मला तर तोंडाला पाणीच सुटलंय. तुम्हालाही सुटलंय ना? मग चला लगेच लोणचं करायला घ्या. त्यानंतर हा तीन लिंबांचा रस काढलेला आहे, तो लोणच्यावर घालूया.
लिंबाच्या एक दोन बिया यात पडल्या आहेत, त्या काढून घेते. लिंबामुळे ना लोणचं टिकायला मदत होते आणि लोणच्याला रस सुटतो, यालाच लोणच्याचा खार म्हणतात. हे लोणचं मला थोडंसं आंबट तिखट असं आवडतं, म्हणून मी तीन लिंबांचा रस घातला आहे. तुम्हाला लोणचं आंबट नको असेल तर दोनच लिंबांचा रस घातला तरीही चालेल. याला अजून थोडी फोडणी घालूया. ही फोडणी पण गार करूनच घातलेली आहे. आणि आपलं माईनमुळ्याचं मस्त चटपटीत टेस्टी लोणचं तयार झालेलं आहे. हे काचेच्या बरणीत भरून ठेवूया. तुम्ही माईनमुळ्याचं लोणचं करून बघा आणि कसं वाटलं ते कमेंट्समध्ये लिहा. आवडल्यास व्हिडिओ शेअर करा. हे लोणचं वर्षभरसुद्धा छान टिकतं. हे आत्ता मी थोडंसंच केलंय, पण तुम्ही वर्षभरासाठी असं लोणचं करणार असाल तर अजून जास्त फोडणी यावर घालायची. म्हणजे बरणीत लोणचं भरल्यानंतर त्यावर एक इंच तेलाचा थर आला पाहिजे, एवढं तेल घालायचं, म्हणजे मग लोणचं छान राहतं, खराब होत नाही. पुन्हा भेटूया अशाच चटपटीत रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.